केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांच्या वक्तव्याची चर्चा नेहमीच होत असते. नागपूरमध्ये आयोजित एका कार्यक्रमात गडकरी यांनी एक वक्तव्य केलंय. गडकरींच्या वक्तव्याचीच आता राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. पाहूयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट.
विरोधी पक्षाकडून पंतप्रधानपदाची ऑफर, मंत्री Nitin Gadkari ंचा गौप्यस्फोट.
ते म्हणाले की if you are going to become a prime minister, we will support you.
गडकरींना ऑफर देणारा बडा नेता कोण? पंतप्रधान मोदी यांच्या मंत्रिमंडळात सर्वात कार्यक्षम आणि लोकप्रिय मंत्री म्हणून Nitin Gadkari ंची ओळख आहे. Nitin Gadkari पंतप्रधान होऊ शकतात की नाही याबद्दल आतापर्यंत अनेकदा चर्चाही झाल्या. स्वच्छ प्रतिमा आणि घेतलेलं काम तडीस नेण्याचा गडकरींचा स्वभाव असल्यानं त्यांच्या नावाची चर्चा पंतप्रधान पदासाठी नेहमीच होत असते. विरोधी पक्षांचे नेतेही गडकरींचं नेहमीच कौतुक करतात. बऱ्याचदा Nitin Gadkari अशी वक्तव्य करतात ज्याची चांगलीच चर्चा होते. नागपूरमध्ये आयोजित कार्यक्रमात गडकरींनी असंच एक वक्तव्य केलं. पंतप्रधान पदाबाबत Nitin Gadkari ंनी केलेल्या वक्तव्याची आता चर्चा रंगली आहे.
मला एक एक अशीच अचानक घटना, मी नाव नाही सांगत कोणाचं, ते म्हणाले की if you are going to become a prime minister, we will support you. म्हणलं, why you should support me and why I should take your support? To become a prime minister is not aim in my life. I am loyal to my conviction and my organization. I am not going to compromise for any post because my conviction हे मेरे लिए सर्वोपरि है.
Nitin Gadkariंना पंतप्रधान पदासाठी तडजोड करण्याबाबत कुणी सांगितलंय असं वाटत नाही, अशी प्रतिक्रिया खासदार संजय राऊतांनी दिली आहे. देशात हुकुमशाही, एकाधिकारशाही सुरू आहे. गेल्या दहा वर्षांपासून आणीबाणी लावण्याचा प्रयत्न सुरू आहे. या विरोधात तडजोड करू नका अशी भूमिका विरोधकांनी मांडली असल्यास त्यात चुकीचं वाटत नाही, असं राऊत म्हणाले. तर खासदार सुप्रिया सुळेंनीही गडकरींचं कौतुक केलंय.
आणि पंतप्रधान पदासाठी तडजोड करा असं त्यांना कोणी सांगितलं असेल असं मला वाटत नाही. ज्या पद्धतीचे एक प्रकारे आणीबाणी लावण्याचा प्रयत्न गेला दहा वर्षापासून सुरू आहे, त्याविरुद्ध त्याच्याशी तडजोड करू नका.
maharashtra च्या आणि भारताच्या मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी एक आदर्श मंत्री, ज्याच्याकडे जरी आम्ही आमचे वैचारिक मतभेद असतील, आमचे वैयक्तिक नाही. मी अनेक वेळा गडकरी साहेबांच्या घरी जाते आणि मी ओपनली पार्लमेंटमध्येही ऑन रेकॉर्ड त्यांना आभार मानत असते.
त्यांच्या पक्षामध्ये जे काही रस्सीखेच चाललेली आहे, नरेंद्र मोदी वर्सेस गडकरी, त्याचा परिणाम आहे तो. त्यांना जेव्हा गडकरी असं म्हणतात तर त्यांना प्रधानमंत्री बनायची इच्छा आहे. ते प्रधानमंत्री बनत असतील तर आमच्या त्यांना शुभेच्छा.
गडकरी हे भाजपमधले मोठे नेते आहेत, तसंच त्यांना संघाचाही पाठिंबा आहे. गडकरींनी दोन हजार नऊ ते दोन हजार तेरा पर्यंत भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून काम पाहिलं.
दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीदरम्यान Nitin Gadkari यांचं नाव पंतप्रधानपदाच्या संभाव्य दावेदारात होतं. दोन हजार एकोणीस मध्येही त्यांचं नाव पंतप्रधानपदाच्या चर्चेत होतं, मात्र त्यांनी त्यावेळी मोदींनाच पाठिंबा दिला. पंतप्रधानपदाच्या ऑफरवरून गडकरींनी गौप्यस्फोट केल्यानंतर गडकरींना ऑफर देणारा बडा नेता कोण याची आता चर्चा रंगली आहे. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.
Zee चोवीस तास.